लाग उषाखाली फोटो फूल म्हणून विसावल मन.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ मित्रांनो जबरदस्त केला आहे. तुम्ही टायटल आणि प्रिव्ह्यू वगैरे पूर्ण बघून समजला असाल. आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे आणि तर अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही टेलिग्रामवरती आपल्याला घेऊन घ्यायचं आहे विदाउट वॉटरमार्क. कारण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का या मटेरियलला 4 अंकी पासवर्ड असणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि सर्व मटेरियल टेलिग्रामवरती लिंक मिळून जाईल. ओके, आणि आता मटेरियलचं मी तुम्हाला सांगितलं असेल तर एक माझं ऐकून घ्या. तर परवा एका भावाची कमेंट आली व्हिडिओवर, त्याचं नाव अमोल आहे. ओके, तर त्या भावाला मला एवढंच सांगायचं आहे, तू असं मटेरियलचं पासवर्ड आहे ते कमेंट बॉक्समध्ये टाकू नको, कारण का हे होते, त्यामुळं मी तुला परमनंटली ब्लॉक देखील केलेला आहे. आता जर तुझी कमेंट आली तर तुला परमनंटली आणखीन तुला मी ब्लॉक करेन. ओके, तर असं काही करू नका मित्रांनो, तुम्हाला देखील सांगत आहे, असं पासवर्ड वगैरे काय टाकू नका. ओके, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं सर्वांनी. आणि असेच छानपैकी आपल्या जबरदस्त चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, फक्त तुमचा सपोर्ट द्या भावांनो. सगळी गाणी मी मराठीमध्ये सगळी वाजवत असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने फोटो वगैरे ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही काय करायचं आहे, इथं सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्ग ॲड केल्याशिवाय तुम्हाला बीटच दिसणार नाहीत. ओके, तर मी आता इथं काय वेळ डिलीट केलेलं आहे सॉन्ग, तर नंतर मी ॲड करून घेतो, कारण का मोबाईल हँग होणार आहे. तर इथं काय करायचं आहे, तुम्हाला एकाड एकाड फोटो ॲड करायचा आहे. इथे सोडायचं आहे, म्हणजे मी बीट सोडायचे, इथं ॲड करायचं आहे, एक बीट सोडायचे, एक ॲड करायचे. मी कशापर केलेलं आहे बघू शकता लास्टपर्यंत. इथं बघा, तर इथं बघू शकता. आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे बीटनुसार फोटो ॲड करायचे आहेत. ओके, आता एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं बरोबर यायचं आहे. बघू शकता तुम्हाला 19.19 तिथे यायचं आहे. तुम्हाला एक PNG मी दिले असेल, तर बघू शकता मी इथं अशा प्रकारे PNG तुम्हाला दिले असणार आहे. मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता तुम्हाला या फोटोवरती इफेक्ट अप्लाय करायचे, इथं PNG set करायचे, शेवटपर्यंत PNG ठेवायचे. ठेवल्यानंतर बघू शकता ते तुम्हाला बॅक यायचं आहे. मोबाईल हँग होत असेल तर नेट बंद करा. ओके, मी आता बंदच केला आहे, मी अजून म्हणजे नेट चालू केलेलंच नाही. थोडा प्रिव्ह्यू ऑफ असेल तर ऑन करून घ्यायचे आणि तुम्हाला आपला इफेक्ट जो असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. त्यातला तुम्हाला हा एक नंबरचा जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे बघू शकता. आणि पटकन सर्वांनी मित्रांनो कमेंट करा. ओके, तर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. पहिल्या इथे फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी जेवढे इथं आपले पहिले फोटो आहेत बघू शकता, जे जे आपले सिंगल सिंगल बीट आहेत त्याला आपण फोटो आपण ॲड केले आहेत त्याला आपण ॲड करून घ्यायचे. तुमच्या मैत्रिणी देखील फोटो यूज करू शकता.
तर इथं मी पेस्ट करून घेतो, बघू शकता इथं अशा प्रकारे. तर मी कुठंवर पेस्ट करेन इथं बघू शकता, इथंवर मी पेस्ट करून घेतो. तर इथंवर पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. आता इथंवर मित्रांनो तुम्ही पेस्ट केल्यानंतर इथंवर पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, आता आणखीन हाच इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचे. जिथं जिथं तुम्हाला छोटे छोटे इमेज लागतील बघू शकता अशा प्रकारे एकदम छोटे एक चारच इमेज असतील मला वाटते. तर तुम्ही चार इमेजला फक्त अशा प्रकारे छोटे बघू शकता दिसतील तुम्हाला. तर तिथं तुम्ही काय करायचं आहे, हा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता चारच आपले इमेज दिसतील इथं. इथं आपल्या इथं देखील आपल्या हा इमेज त्याला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला आणखीन बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता बघा इथं तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो वरच्या याच्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता, तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, जिथं सिंगल बीट असणार आहे, सॉरी जिथं डबल बीट असणार आहे तिथं फक्त हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जिथं डबल बीट असणार आहे तिथंच हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि काय काय वेळी जिथं दोन बीट तुम्हाला असतील तर तुम्ही इथे ते ऐकून घ्यायचे. तर ओके, इथं आता दोन बीट आहे बघू शकता. तर आता इथं मी दोन बीट दिले आहेत. ओके, इथं दोन बीट दिलेले आहेत आणि पुढं इथं सिंगल आपला इमेज आहे. तर आणखीन बघा इथं सिंगल आहे, म्हणजे डबल बीट आहे. इथं बघू शकता ते इथं डबल आहे. ओके, तर अशाच प्रकारे तुम्ही फोटोला पेस्ट करून घ्यायचे. तर इथं बघू शकता आपण आता इथं पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, ती सर्व करून घ्यायचं लास्टपर्यंत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा. तीन नंबरचा जो इफेक्ट असतो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आता जेवढे पण आपले उरलेले इमेज असणार आहेत त्या उरलेले इमेज असणे आपण काय करायचं आहे, आपण इथं उरलेले इमेज असणे काय करायचं आहे,